सत्ता येते सत्ता जाते, मात्र मला लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे सगळ्या पदापेक्षा मोठे आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची मनात असलेली खदखद रविवारी तेवीस तारखेला बोलून दाखवली.
तुमचा टॅक्स कमी झालेला आहे, पाणी आलेलं आहे, सोयी सुविधा मिळालेल्या मिळतील, रस्ते होत आहेत आणि त्यामुळे लोकांना काय पाहिजे? सोयी सुविधा पाहिजे, लोकांचं जीवनमान बदललं पाहिजे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणायसाठी आमचा जन्म झालेला. आणि म्हणून तुमचा एकनाथ शिंदे अडीच वर्ष एवढा फिरला, पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ झाला. पद येतात पद जातात, सत्ता येते सत्ता जाते, परंतु नाव गेलं की पुन्हा येत नाही, बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून नाव जपलं पाहिजे. मला सगळ्यात मोठं पद या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.